नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आपण सांगोला येथे आलो आहे जनावरांच्या बाजारात. तो बाजार खास करून hf जर्सीसाठी फेमस आहे. तुम्हाला एक छोटासा व्ह्यू दाखवतो इथला मी पूर्ण सगळ्या बाजाराचा. चला. अखंड बाजार फिरवून दाखवतो तुम्हाला मी. ते बाजूला बाजार अत्यंत मोठ्या प्रमाणात असतोय. जर्सीचा स्पेशल जर्सीसाठी फेमस बाजार आहे अगदी. चांगल्या दुधाच्या जर्सी जर कुणाला पाहिजे असतील तर एक वेळेला सांगोला बाजारात 100% यावं. जर्सीसाठी फेमस असा बाजार म्हणजे सांगोला बाजार. भरपूर मोठा बाजार आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं दुधाच्या जर्सी ह्या आणि चांगल्या क्वालिटीच्या 100% येत असते तिथं.